विधानसभेच्या निवडणुकीला अजून दीड दोन महिन्याचा टाईम आहे त्या विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस सामोरं जात अस जात असताना काही होऊ शकतं काही म्हणजे काही त्याच्यावर आत्ता लगेच भाष्य करण्यात काय अर्थ आहे का यदा कदाचित महायुती म्हणून आम्ही जेव्हा पुढं जातो आहे तर महायुतीतून सीट शेअरिंगवरून काय होऊ शकतं यदा कदाचित दादा आणि साहेब एकत्र येऊ शकतात म्हणून त्याच्यावर मी एक छोटा घटक आहे मी फक्त दोनशे अठ्ठ्याऐंशीपैकी जुन्नर तालुक्याचा एक लोकप्रतिनिधी आहे आणि म्हणून पुढं जात असताना काय होईल आता मी कसं काय सांगू शकतो आज काय चर्चा झाली आज काय चर्चा झाली पाऊस काय अजून एवढा पडलेला नाही मध्यंतरी पाऊस आला जरा दुबार पेरणीचे संकट थोडं टळलं पण अजूनही धरणाच्या क्षेत्रात पाऊस जोपर्यंत पडला पाहिला होता ज्या पद्धतीने धरणं भरली पाहिजे नव्हती तशी काय झालेली नाही गुडून सोडलेला ॲक्सिडंट झाला त्याच्याबद्दल चर्चा झाली त्याच्यावर काय काय उपाययोजना करायच्या ते खासदार साहेबांनी मी आम्ही साधक बाधक चर्चा करून साहेबांना थोडंसं सा ब्रीफ केलं अशा गोष्टी झाल्यानंतर डॉक्टर साहेबांच्या घरातले काय विषय त्यांनी तो गायीचा गोठा केला आहे सात गायांचा गोठा आहे तिथं काय काय वेगळ्या वेगळ्या प्रजातीचे काय काय करतात कशी ब्रीडिंग करतात असं त्यांनी ती चर्चा केली याच्या व्यतिरिक्त काय राजकीय चर्चा काय नाही अमोल कोल्हे आणि अतुल गुंके हे जुने मित्र आहेत आणि या निमित्ताने दोघांचा सूर सध्या जुन्नामध्ये दिसतोय तुतरित जाण्याचे हे संकेत आहे मी अमोल कोल्हेचा जवळचा मित्र आहे मित्र होतो आणि मित्रच राहणार याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा राजकीय अर्थ काढण्याची गरज नाही